जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील 161 क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ जो मला समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये श्री रामदास स्वामी असे म्हणतात, अहंता गुणे सर्व ही दुःख होते, मुखे बोलिले ज्ञान ते व्यर्थ जाते, सुखी राहता सर्व ही सुख आहे, अहंता तुझी तुची शोधून पाहे. जय जय रघुवीर समर्थ. पुन्हा या श्लोकामध्ये त्यांनी अहंता गुणे सर्वही दुःख होते. जर मनुष्याच्यामध्ये अहंभाव असला, अहंकार असला, फक्त स्वतःचंच म्हणणं खरं असं म्हणण्याची वृत्ती असली तर सर्व काही दुःखदायी होते, क्लेशदायी होते. कारण त्याच्या बोलण्यामुळे इतरांना दुःख होत असतं. कारण त्याच्या बोलण्यातून केवळ मी आणि माझे असंच सर्व दूर पसरत जाते, असंच सर्वांच्या कानावर येत राहते. त्याचा अहंकार, त्याचा अहंभाव सर्वांच्या सर्वांच्या डोळ्यासमोर येत राहतो आणि त्यामुळे सर्वजण दुःखी होतात. म्हणजे मनुष्याच्या अंगी जर अहंभाव असला तर इतर लोक जे आहेत त्याच्या संपर्कात येणारे ते दुःखी होत असतात. पुढे ते म्हणतात, मुखे बोलिले ज्ञान ते व्यर्थ जाते. ज्ञानी असतो परंतु अहंकारी असतो, महाज्ञानी असतो, सर्व ग्रंथांचं, सर्व संप्रदायांचं, सर्व याचं त्याला ज्ञान असते, परंतु केवळ अहंता गुण हा जो त्याच्या अंगी असतो त्याच्यामुळे त्याचा जो असलेलं ज्ञान आहे ते व्यर्थ जाते. त्या ज्ञानाचा तो सदुपयोग करत नाही. पुढे ते म्हणतात, सुखी राहता सर्वही सुख आहे. जरा अहंभाव मनातून सोडून दिला आणि सर्वांशी आपलेपणाने वागलं, सर्वांना आपलं मानलं, आपल्याजवळचं ज्ञान दुसऱ्यांना देत राहिलं, आपल्याला जे जे काही येते ते ते दुसऱ्यांना सांगत गेलं तर स्वतः आपण सुखी होतो आणि दुसऱ्यांना पण आपण सुखी करतो. म्हणजे जे जे काही आपल्याजवळ आहे ते ते दुसऱ्यांना देत जावे. दिल्याने काहीही कमी होत नाही, तर उलट आपलं ज्ञान वाढत जाते. म्हणून जर आपण सुख वाटत गेलो तर सुख आपल्या नशिबी येते आणि कोणाच्याही दुःखात सहभागी व्हावं तसं सुख नेहमी वाटत जावं. पुढे ते म्हणतात शेवटच्या चरणात, अहंता तुझी तुची शोधून पाहे. मग आता हे माझ्या मना, तुझा अहंभाव कुठे नडत आहे? तू का स्वतःचा अहंकार वापरत आहे? का तू स्वतःचा मीपणा वापरत आहे? का तू स्वतःचा मीपणा पुढे करत आहे? तूच शोधून पहा. तुला जर सर्व लोकांमध्ये आनंद पाहायचा असेल, तुला जर सर्व लोकांमध्ये मिसळून नीट वागायचं असेल तर तुझा अहंभाव जो आहे तो तू शोधून पहा आणि तो सोडून दे. मला जो अर्थ समजला तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्यायसा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.